मित्रांनो, नोव्हेंबर चालू आहे, डिसेंबर येणार, दोन हजार पंचवीस संपला. अजूनपर्यंत तुम्ही बिझनेस नाही करत म्हणजे तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकत नाही. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे त्यांची स्वप्न मोठी आहेत आणि त्यांना आयुष्यामध्ये काहीतरी अचीव करायचं आहे. घर, बंगला, गाडी ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. आपण फक्त लोकांना बघतच राहणार आहे की एक नवीन घर घेतलंय, नवीन गाडी घेतली. नाही, आपण पण आपले ड्रीम पूर्ण करू शकतो. मी आहे Unicorn Jiten. माझा पण पहिले विचार असाच होता. मी करत होतो एक वीस हजाराची नोकरी पहिले. लाईफ तशीच चालू होती ना, स्वतःचं घर, रेंटवर मी राहत होतो. बट माझी स्वप्ने मोठी होती. मी ज्या वेळेस खाली गाडीत बसायचो आणि वरून एखादा प्लेन जात असेल, त्या प्लेनकडं मी बघून बोलायचो की एक दिवशी मी ह्या फ्लाईटमध्ये बसणारच बसणार आहे. मला पण वर्ल्ड टूर करायचे, मला पण फिरायचं, माझ्या फॅमिलीला ज्या का गोष्टी आहेत ते सगळ्या द्यायच्या. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. मी जेव्हा आठ वर्ष पहिले बिझनेस सुरू केला, मी ऑनलाईनमध्ये आठ वर्ष झालेत. गेल्या तीन वर्ष मी कोचिंग पण करतो, माझा स्वतःचा बिझनेस पण आहे आणि बरेच लाईफमध्ये चेंजेस आहे. मी हाँगकाँग, दुबई, सिंगापूर या कंट्रीज फिरलेलो आहे आणि बाकीचे कंट्रीज पण मी फिरणार आहे. तर मी तुम्हाला आज दहा Marathi Business आयडिया, म्हणजे हे चॅनल जे आहे फक्त मराठी माणसांसाठी आहे, त्यांना स्वप्न त्यांचे पूर्ण कसं करायचे त्याच्यासाठी मी तुम्हाला हेल्प करणार आहे. माझ्या व्हिडिओच्या बाबतीत मी तुम्हाला दहा बिझनेस आयडियाज दाखवणार आहे. त्याच्यामध्ये एक रुपयाची इन्व्हेस्टमेंट नाही आहे. तुमच्याकडे लॅपटॉप आहे बास, इंटरनेट कनेक्शन आहे बास, तुम्ही पण सुरू करू शकता. कोविडमध्ये बरेच यूट्यूबर्स झाले कारण त्यांनी सुरुवात केली. तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये ॲक्शन घेतले की तुमचे पण सगळे स्वप्न पूर्ण होतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओज बघण्यासाठी मी बरेच आयडियाज आणणार आहे. तर हा एक त्यातला एक व्हिडिओ आहे, तर दहा Business Ideas Marathi लोकांसाठी. So let's start. तर पार्ट वनमध्ये आपण बघणार आहे यूट्यूब. तर फर्स्ट बिझनेस आयडिया आपली जी आहे ते आहे faceless YouTube channel. So faceless YouTube channel काय असतं एक्झॅक्टली? फेसलेस म्हणजे आपला स्वतःचा चेहरा न दाखवता तुम्ही एक चॅनल बनवता. ना तुमचा त्याच्यामध्ये आवाज असतो, ना तुम्ही त्या चॅनलमध्ये दिसता. हे जे सगळे चॅनल्स असतात हे तुम्ही ए आयच्या मदतीने बनवतात आणि ते चॅनल किती कमवतात हे सगळं मी दाखवतो. तो फर्स्ट एक्झाम्पल आहे बाबा बंटी ब्लॉग्स. हा channel monthly seventy two two hundred nine चॅनलची कमाई आहे, डॉलर्समध्ये आहे. म्हणजे नाही म्हणलं तर पंधरा ते वीस हजार त्यांचं अर्निंग आहे मंथली. ह्या चॅनलमध्ये तुम्ही जर व्हिडिओज बघितले, हे सगळेचे सगळे जे चॅनल्स आहेत हे ए आयनी बनवले आहेत, ए I animation आहे. त्याच्यानंतर मी अजून एक चॅनल दाखवतो, the dark needle.
हे पण जे व्हिडिओज वगैरे आहेत त्याच्यामध्ये, हे पण ए आयनी बनवले आहेत, म्हणजे कार्टून सारखे आहेत. याच्यामध्ये जो व्हॉइस दिलेला आहे तो पण ए आयचा असतो. या चॅनलचं अर्निंग आहे सहा हजार डॉलर ते एकोणीस हजार dollar per month, per month income आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही तुमचं फेसलेस चॅनल जर स्टार्ट केलं तर एवढं तुम्ही पण कमवू शकता. आपण कमीत कमी सहा हजार डॉलर घेऊ. सहा हजार डॉलरचं तुम्ही बघितलं तर होतात पाच लाख बत्तीस हजार. आणि जोक नाही तुम्हाला सांगतो, हे आपल्या इंडियामध्ये बरेच फेसलेस चॅनल आहे, पण कोणी कोणाला शेअर करत नाही. आपल्या मराठी लोकांसाठी मी हा खास व्हिडिओ बनवत आहे. अजून एक चॅनल बघू, सायकोटिक. सायकोटिकचा अर्निंग किती आहे? तीन हजार डॉलर ते आठ हजार डॉलर. आठ हजार डॉलरचा आपण बघितलंय तर किती होतो? सात लाख पर मंथ इन्कम. बघा, तुम्ही फक्त ए आयचं एज्युकेशन घेतलं, नॉलेज घेतलं तर तुम्ही पण वेगवेगळे चॅनल्स तुम्ही बनवू शकता. आता तेच काय लहान मुलांसाठी पण चॅनल बनवले जातात, कारण लहान मुलं आजकाल मोबाईलमध्ये बघत असतात, व्हिडिओ सतत बघत असतात. तर हा पन्नास फक्त व्हिडिओज ह्या या चॅनलवरती आणि अर्निंग आहे फोर्टीन थाउजंड ते forty three thousand U S dollar per month. या व्हिडिओज बघा तुम्ही, हे सगळे ए आयचे, फक्त ए आयमध्ये इमेज जनरेट केलेले आहेत आणि ते बनवलेले आहेत. हे असे योगाचे, हे सगळं कसं बनवायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल क्लिक करा आणि कमेंटमध्ये हे भरभरून तुम्ही मला thank you म्हणा या गोष्टीसाठी, कारण तुम्ही तुमचा दोन हजार सव्वीसमध्ये स्वतःचा चॅनल बनवणार आहे. अजून एक गोष्ट, जर तुम्हाला एक्सप्लेनेशन, तुम्हाला ॲडव्हान्स कोर्स पाहिजे असेल तर माझ्या मास्टर क्लासची कमेंटमध्ये मी लिंक मेन्शन केली, मास्टर क्लास जॉईन करा आणि तुम्हाला मी एक ॲडव्हान्स कोर्स मी सांगेल, त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन असेल. पण सुरुवात करू आपण फेसलेस यूट्यूब चॅनल कसे बनवायचे. मी तुम्हाला दहा आयडिया सांगणार आहे. आजचा आपला आहे पार्ट वन, पार्ट टूमध्ये वेगळी आयडिया असेल, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. पुढचे व्हिडिओज जे पार्ट टू ते टेनपर्यंत जे पार्ट आहे तुम्ही बघाल आणि तुम्ही तुमचं स्वतःचा बिझनेस मल्टिपल तुम्ही फेसलेस चॅनल बनवू शकता. आजचा टॉपिक आहे यूट्यूब फेसलेस चॅनल. सो आपल्याला असं जर चॅनल बनवायचं असेल, सगळ्यात पहिले आपल्याला आयडियाज पाहिजे. आयडियाज कसे मिळणार? Chat G P T. Chat G P T मित्रांनो एक टूल आहे ओपन ए आयचं, ज्याच्यामध्ये तुम्ही आयडियाज घेऊ शकता, इन्स्पिरेशन घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉम्प्ट टाईप करता, म्हणजे तुम्ही इथं काही टाईप केलं की त्याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळणार. ठीक आहे, मी आता ह्याच्यात टाकतो top business ideas for faceless YouTube channel. Okay, हे आपल्याला लगेच आयडिया देणार. ओके, पण तुम्ही चॅनल बनवणार ते मराठीमध्ये बनवा, कारण मराठीमध्ये खूप यूट्यूबर्स नाही आहेत आपले. मार्केट ओपन आहे मराठी यूट्यूबसाठी फेसलेस ए आयचा चॅनल बनवण्यासाठी. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय A I tools, tutorial, motivational stories, success biographies, finance and investing, luxury lifestyle, travel, education explainer, productivity आणि असे बरेच गोष्टी आहेत की मिस्टरीज, गॅजेट, रिचेट, डेंजरस ॲनिमल्स, हे असे तुम्ही बरेच चॅनल तुम्ही ओपन करू शकता. तर आपण एक चॅनलचं मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल देईन. आता आपण काय करू माहिती आहे का, आपण आपला जो महाराष्ट्राचा इतिहास आहे खूप मोठा आहे आणि त्याच्यासार त्याच्यासाठी म्हणजे नाही का कुठलंही चॅनल अवेलेबल नाही आहे. तुम्ही योगाचा हे सगळे करू शकता, पण तुम्हाला काय करायचं, तुम्हाला अशा ठिकाणी चॅनल बनवायचं की जे चॅनल अवेलेबल नाही आहेत यूट्यूबवरती, जसं की billionaire habit, motivational, success biographies. आता सक्सेस बायोग्राफीज काय असतात की आपले महाराष्ट्रामध्ये जेवढे बिझनेसमॅन आहेत त्यांच्यावर एक बनवायची त्यांची बायोग्राफी, म्हणजे गरिबीतून वर येऊन कसा त्यांनी बिझनेस सुरू केला. ठीक आहे, तर तसा चॅनल बनवायचा असेल तर टाकायचा तुम्हाला prompt, I want to start a biography faceless channel, focus on Maharashtrian businessman. Okay, हे टाका आणि पुढे टाकायचं राईट मी अ टॉपिक. तर याच्यामध्ये तुम्हाला chat G P T topic देणार. ठीक आहे, आता रतन टाटा, आनंद महिंद्रा, उदय कोटक हे प्रत्येक लोकांचं तुम्हाला डिटेल्स मिळाले. अच्छा, ह्याच्यामधून तुम्ही कुठलं चालू करणार? ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जे वाटत असेल किंवा तुम्ही किर्लोस्कर घेऊ शकता किंवा अंबानी, पण मराठीमध्ये आपल्याला बनवायचं आहे सगळं. ठीक आहे, तर आपण काय करणार, त्याच्यामध्ये आपण घेऊया एक सुरुवातच आपण काय करू, आनंद महिंद्राचं घेऊया, अजय पिरामल, चला रतन टाटाचं घेऊ आपण. ओके, आता इथं येऊन तुम्हाला काय टाकायचं, write me a script, biography script with text image prompt. म्हणजे इमेज पण कसे असणार, म्हणजे प्रत्येक सीन कसा असणार, त्याच्यावर तुम्हाला व्हॉइसवर काय टाकायचं हे सगळं अलॉंग विथ डायलॉग. ओके, तुम्ही इंग्लिश चॅनल पण चालू करू शकता. तुम्हाला जरी इंग्लिश येत नाही तर इंग्लिशची काय गरज आहे, तुम्ही यू एस डॉलरमध्ये कमवणार आहे. तुमचा टार्गेट महाराष्ट्रीयन पण असू शकतो, हिंदी चॅनल पण बनवू शकता आणि तुम्ही ग्लोबल इंग्लिश चॅनल पण बनवू शकता. सो मी आता हे टाकलेलं आहे. तर आपण इमेज प्रॉम्प्ट आणि हे आपलं असं झालं. आता भारतीय उद्योग जगातल्या दिशा दाखवणारा एक शांत नेता, ज्याच्या नावातच सामर्थ्य तर आहेच पण माणुसकी आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी इमेज प्रॉम्प्ट पण दिला. ओके, तर सगळ्यात पहिले आपण गोष्ट काय करणार, आपण बनवणार व्हॉइस. ए आयनी आपण व्हॉइस जनरेट करणार. तुम्हाला स्वतःचे व्हॉइस टाकायचे असेल तरी चालेल, पण तुमचा आवाज एवढा चांगला नसेल तर तुम्ही डायरेक्ट ए आयनीच बनवा सगळा. A I Marathi voice generator. ठीक आहे, <clears throat> तुम्ही इकडे गेला, त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच मिळतील. मराठी टू टेक्स्ट स्पीच. ठीक आहे, आता हा आपण फिमेल व्हॉइस पण टाकू शकतो आणि मेल पण टाकू शकतो. ह्याच्यामध्ये मी काय केलं, हे ऑप्शन टाकलं आणि त्याच्यानंतर आपण ते व्हॉइस जनरेट होणं सुरू होऊन जाईल. ओके, थोडासा टाइम लागेल. <clears throat> घसा थोडासा खराब आहे माझा, पण मी एडिट नाही करणार, जे आपण नॅचरली ज्या गोष्टी करणार तेच. ओके,
भारतीय उद्योग जगताला दिशा दाखवणारा एक शार्प नेता, ज्याच्या नावात सामर्थ्य तर आहे, पण माणुसकीही आहे.
तुमचा ए I voice ready झालाय, हे तुम्ही केलं डाउनलोड. ओके, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट जे टूल यूज करणार आहे ते आहे mid journey, mid journey dot com. ह्याच्यात तुम्ही इमेज जनरेट करू शकता. ओके, आता हा इमेज प्रॉम्प्ट जो आहे हा करायचा कॉपी. ओके, मिड जर्नीमध्ये इथं टाकायचा. त्याच्यानंतर साईज सिक्स्टीन बाय नाईन ठेवायचं, म्हणजे तुमचा लॉंग फॉर्मॅटचा व्हिडिओ म्हणून. ओके, त्याच्यानंतर जनरेट, <clears throat> इथं तुमचं जनरेट सुरू होणार. मित्रांनो, एक लक्ष द्यायचं, तुम्ही जेवढं क्रिएटिव्ह असाल ना तेवढं क्रिएटिव्हिटीने तुमचं चॅनल चालणार. ओके, एक व्हिडिओ बनवण्यासाठी फक्त दोन तास लागतात. तुम्ही विचार करा, तुमचं जे कंटिन्यू तुम्ही आत्ता जे काम करता ते काम करता करता तुम्ही एखादा व्हिडिओ बनवू शकता आठवड्यातून एकदा आणि यूट्यूबवर अपलोड करून टाका. आता हा इमेज असा जनरेट झालेला आहे. ओके, तर ह्या इमेजमध्ये तुम्ही कुठलाही इमेज घेऊ शकता. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हा इमेज आहे, तुम्ही मी आता नॅरेटरचा म्हणजे हा एक इमेज आपण जनरेट करून बघूया. अजून एक, प्रत्येक सीन आहे ना तुम्ही ए आयनी जनरेट करणार. म्हणजे आपण काय केलंय, scene one, scene two, scene three. Scene वनला कुठले डायलॉग असणार, सीनला कुठला इमेज असणार, हे सगळं आपण टाकलेलं आहे. ओके, प्रॉम्प्टमध्ये आपल्या. त्याच्यानंतर इथं असं इमेजेस जनरेट होणार. चार ऑप्शन्स तुम्हाला दिले जाणार, त्या चार ऑप्शनमधला एक ऑप्शन तुम्हाला यूज करायचा आहे. ठीक आहे, सो एकदा की ते आपले इमेजेस रेडी झाले, ह्या इमेज म्हणजे आता हे आपण टाकलं की अठ्ठावीस डिसेंबर नाईन्टीन थर्टी सेवन मुंबईत एक पारसी घरात रतन टाटा यांचा जन्म झाला, तर यांनी ती फॅमिली दाखवली. ओके, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दाखवलं. तर आपण काय सिम्पली करणार, आता हा इमेज दाखवायचा. ठीक आहे, सो हा इमेजेस फक्त तुम्ही दाखवू नाही शकत, त्याच्यात इफेक्ट पाहिजे, व्हिडिओ पाहिजे. लोकांना फक्त इमेज फोटो बघून एवढा इंटरेस्ट नाही येणार. मी काय करणार, इमेज करणार डाउनलोड. डाउनलोड केल्यानंतर आता हे आपला मेन जो ए आयचा जो ॲप्लिकेशन तो आहे हेल यू ए आय. ह्याच्यात काय करणार आपण, तो इमेजमध्ये फक्त आपण काय करणार, हे करणार इमेज अपलोड. ओके, त्याच्यानंतर आपण काय करणार, इथे येणार, आपण जो इमेज बनवला आहे तो अपलोड करणार. ओके, आणि आपण काय करणार, जो सीनमध्ये जे आपण जो यूज केलेला आहे, आपण काय यूज केलं होतं इकडे सीन टू मोड, जर हा आपण यूज केला, हे सेम करायचं कॉपी, हे कॉपी करून आपल्याला त्या प्रॉम्प्टमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, आता हे इमेज जिथं जनरेट झालेलं ना ते सेम करायचं. I think आपण फेसलेस युनिव्हर्सिटी आपल्याला प्रॉपर जो प्रॉम्प्ट यूज केला ना त्याप्रमाणेच आपल्याला हे टाकायचं. ठीक आहे, आता मी इथे काय करतो, make this pic live clicking create म्हणून तो व्हिडिओ जनरेट व्हायला सुरू होईल. व्हिडिओ क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जनरेट व्हायला एक पाच मिनटं लागतील. तर हा आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओला क्लिक केला ना त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्टली कळेल. आता मी काय करतो, हा व्हिडिओ करतो डाउनलोड. आता व्हिडिओ मी डाउनलोड केलेला आहे. मग त्याच्यानंतर एडिटिंगचे बरेच सॉफ्टवेअर असतात, जसं की मी आता व्हिडिओ रेकॉर्ड करतो, हा एक सॉफ्टवेअर आहे. तर तसे फ्रीचे पण तुमच्या विंडोजमध्ये जे पण असेल सॉफ्टवेअर तुम्ही ते एडिटिंगला यूज करू शकता. तुम्हाला एडिटिंग शिकायचं असेल तर माझा एडिटिंगचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता. ठीक आहे, सो आता काय केलं आहे आपण, हा व्हिडिओ हे बघा, हा व्हिडिओ आहे, हा आपण फोटो केला होता त्याचा व्हिडिओ झालेला आहे. आणि त्यालाच काय आपण करू शकतो, आपण जे ऑडिओ बनवलं आहे त्या ऑडिओ तुम्ही तो यूज करा. ओके, आता मी हे इथं टाकलं, आता हे बघा. सो असं तुम्ही सीन वाईज तुम्ही सगळं क क्रिएट करू शकता, व्हॉइस, इमेज आणि व्हिडिओ बनवून एक डॉक्युमेंटरी बनवू शकता कम्प्लिटली. बरेच लोक आहे, तुम्हाला जर मी एक एक्झाम्पल दाखवतो, हे बघा बायोग्राफीचं तुम्हाला मी चॅनल दाखवतो एक, शिवांश म्हणून, शिवांशू अगरवाल. ओके, तर हा शिवांशू अगरवाल आहे, one point seventy seven million त्याचे सबस्क्रायबर आहेत, तीनशे एकोणीस व्हिडिओ आहे, डॉलर सिक्स्टी टू थाउजंड, बासष्ट हजार डॉलर महिन्याला कमवतो हा. पैसे कमवणं सोपं आहे, फक्त आपलं डोकं वापरा. आठ ते पाच जॉब करून तुमचे स्वप्न पूर्ण होणार नाही, त्याच्यासाठी बिझनेस करा, कुठलाही बिझनेस असू दे. मी फक्त तुम्हाला इथे दाखवणार आहे ए आयने तुम्ही तुमचा ऑनलाईन बिझनेस कसा सुरू करू शकता. हे जेवढे चॅनल आहेत ना हे सगळे ए आयने बनवले. हे बघा, हा एक्झाम्पल आहे, हे ॲड सुरू आहे आता. तीन सेकंडच मी तुम्हाला दाखवतो, जास्त नाही. हे बघा, हे बघा, हे सगळे ए आयनी जनरेट, ए आयनी बनवलेले व्हिडिओज आहेत. हे तुम्ही पण बनवू शकता इझिली. तुम्हाला आयडिया पाहिजे चॅट जी पी टीमध्ये जावा. आता हा व्हिडिओ संपलेला आहे. मी आता पार्ट टूमध्ये नेक्स्ट बिझनेस आयडिया काय ते मी तुम्हाला दाखवतो. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट जरूर करा. Thank you.